नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्या भरतीसाठी शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न रिव्हिजन म्हणून घेत आहोत. हे जे 20 प्रश्न आहेत यातील जवळपास 15 ते 16 प्रश्न असे असणार आहेत जे आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये दिलेली आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, माहितीचा अधिकार कायदा, त्याला आपण RTI act म्हणतो, तर तो भारतात कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? मित्रांनो, RTI ॲक्टवरती आपल्याला जवळपास 16 ते 17 वेळा असे प्रश्न आहेत की जे आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवायचे, माहितीचा अधिकार कायदा जो आहे आपल्या भारतामध्ये ऑप्शन क्रमांक 2 तर 2005 या वर्षी लागू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांमार्फत अष्टप्रधान प्रमुख म्हणून नियुक्त झालेले पहिले पेशवे खालीलपैकी कोण होते? यावर प्रश्न आपल्याला असा विचारला जातो की अष्टप्रधान मंडळ हे कोणाचं होतं? तर लक्षात ठेवा, छत्रपती शिवरायांच्या राज्याचा कारभार पाहण्यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केलं होतं. सध्या जसं मंत्रिमंडळ आहे त्याच पद्धतीनं त्यावेळी अष्टप्रधान मंडळ हे काम करत होतं आणि त्यामध्ये नियुक्त झालेले जे पहिले प्रमुख होते, तर पहिले प्रमुख लक्षात ठेवा, पेशवे जे आहेत हे पहिले प्रमुखापैकी कोण होते? तर पर्याय क्रमांक 2 मोरोपंत त्र्यंबक पिंगळे हे पहिले पेशवे होते जे अष्टप्रधान मंडळाचे प्रमुख होते किंवा अष्टप्रधानाचे प्रमुख होते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, भारतातील उच्च न्यायालयांची स्थापना कोणत्या कायद्यान्वये करण्यात आलेली आहे? असा कोणता कायदा आहे की त्या कायद्याद्वारे भारतामध्ये आपल्या उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर भारतीय उच्च न्यायालय कायदा जो 1861चा आहे, तर त्या कायद्याद्वारे आपल्या भारतामध्ये उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि भारतामध्ये मुंबई उच्च न्यायालय हे 1862 साली स्थापन करण्यात आलं. कायदा आहे 1861चा आणि स्थापन झालं 1862मध्ये. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक आवर्त सारणीतील मूलद्रव्यांची रचना मूलतः कशावर आधारित आहे? आपल्याला काय विचारलंय? आधुनिक आवर्त सारणी. लक्षात ठेवा, आधुनिक म्हणजे काय तर मॉडर्न पिरियॉडिक टेबल. जो मॉडर्न पिरियॉडिक टेबल आहे त्यातील जे मूलद्रव्य आहेत तर त्या मूलद्रव्यांची रचना ही मूलतः कशा प्रकारे करण्यात आलेली आहे आणि त्या मूलद्रव्यांची जी रचना आहे ही त्याच्या अनुक्रमांकावरती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, फौजदारी खटल्यात सरकारी वकील म्हणजे त्याला पब्लिक प्रॉसिक्युटर म्हटलं जातं, तर हे कोणाची बाजू मांडत असतात? मित्रांनो, यावरती सुद्धा आपल्याला LLB जो हे होतं CET, तर त्यासाठी हा प्रश्न विचारण्यात आला होता. सरकारी वकील किंवा फौजदारी खटल्यामध्ये जो सरकारी वकील असतो तर खालीलपैकी तो कोणाची बाजू मांडत असतो? सरकारी वकिलाचं काम असतं पहा सरकारची बाजू मांडणं किंवा पीडित पक्षाची बाजू मांडणं, त्यालाच आपण म्हणतो राज्य सरकारची बाजू मांडणं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी प्रामुख्याने कोणत्या वन्यजीव अभयारण्यामध्ये आपल्याला आढळून येतो? यावरती आपल्याला 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. सर्वात पहिला प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? तर लक्षात ठेवा, शेकरू हा राज्यप्राणी आहे. दुसरा प्रश्न विचारला जातो की शेकरू हा कोणत्या वर्गामध्ये मोडतो? तर हा शेकरू खार या वर्गामध्ये मोडतो. तिसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या अभयारण्यात तो प्रामुख्याने आढळून येतो? तर ते आहे पहा भीमाशंकर. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आपल्या राज्य प्राण्याविषयी. प्रश्न क्रमांक 7 आहे, कथ्थक हे लोकप्रिय लोकनृत्य भारताच्या कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? पहा, कथ्थक हे जे लोकप्रिय असणारे एक लोकनृत्य आहे ते कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. तर मुख्यतः हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. तसं तर पाहायला गेलं तर राजस्थानमध्ये देखील साजरं केलं जातं, पण मुख्यतः हे जे आहे हे उत्तर प्रदेश या राज्याचं लोकनृत्य प्रकार आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झालेले होते, म्हणजे किंवा कधी भरले होते असा आपल्याला प्रश्न विचारला जातो. कशाचं विचारलंय? भारताच्या घटना समितीचं पहिले अधिवेशन. पहिलं अधिवेशन मित्रांनो हे जे आहे हे 9 डिसेंबर 1946 ही जी तारीख आहे या तारखेला भरलं होतं घटना समितीचं पहिलं अधिवेशन. या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो की हे पहिलं अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलं, या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात बदल करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? उच्च न्यायालयाचं जे अधिकार क्षेत्र आहे म्हणजे उच्च न्यायालयाचा जो ताबा आहे, एक प्रकारे आपण त्याला एरिया म्हणूया, उच्च न्यायालयाच्या अधिकाराचा किंवा क्षेत्राचा किंवा अधिकाराचा जो एरिया आहे त्या एरियामध्ये बदल करण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? तर तो जो अधिकार असतो मित्रांनो तर तो असतो भारतीय संसदेला. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. हा जो प्रश्न आहे हा आतापर्यंत आपल्याला 3 वेळा फक्त पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता आणि MPSCच्या प्री एक्झाममध्ये या प्रश्नाचा खूप वेळा उल्लेख करण्यात आलेला आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ येत नाही? या ठिकाणी सर्वात लक्षात ठेवायचं हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि शेवटचा जो शब्द आहे नाही, तर या नाही शब्दावरून खूप सारा आपला प्रश्न बदलायला आपल्याला पाहायला मिळतो. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या शहरामध्ये स्थित नाही असा आपल्याला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर नवी मुंबई हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये मग कन्फ्यूज होणारा प्रश्न काय आहे की काही लोक म्हणतील की मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ असून सुद्धा ते नवी मुंबईमध्ये येत नाही. तर लक्षात ठेवायचं आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे 3 खंडपीठ आहेत. एक आहे नागपूरला, दुसरा आहे छत्रपती संभाजीनगरला आणि तिसरं आहे पणजी. पणजी म्हणजेच काय तर गोवा राज्यात सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, पण नवी मुंबई या ठिकाणी येत नाही. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? आतापर्यंत हे जे प्रश्न आहेत आपल्याला पहा नदी आणि ती नदीवरती बांधण्यात आलेलं जे काही धरण आहे यावरती विचारण्यात आलेले आहेत. तर मोडक सागर हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता 2020 सॉरी 21 22ला पोलीस भरतीमध्ये आणि 24ला सुद्धा पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. जो मोडक सागर आहे तर हे वैतरणा या नदीवरती स्थित आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मला सांगायचं आपण कमेंट करून की मोडक सागर हे जे धरण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारताची सुपरमॉम म्हणून ओळखली जाणारी बॉक्सिंग खेळाडू खालीलपैकी कोण आहे? पहा या ठिकाणी फक्त सुपर झाला आहे पण सुपर मॉम असा आपल्याला शब्द आहे. भारताची सुपर मॉम म्हणून ओळखली जाणारी महिला बॉक्सिंग खेळाडू कोण आहे? तर असे प्रश्न सोडवत असताना लक्षात ठेवायचे की खेळ आणि त्या खेळासंबंधातील जे काही खेळाडू आहेत तर ते ऑप्शनमध्ये दिलेले आहेत का? तर यामध्ये सायना नेहवाल जे आहे तर लक्षात ठेवा ही बॅडमिंटनपटू आहे. ज्वाला गुट्टा येत नाही, सानिया मिर्झा ही टेनिसपटू आहेत. मग उरलेल्या कोण आहेत तर पर्याय क्रमांक 3 तर मेरी कॉम ज्या आहेत ह्या भारताची सुपर मॉम म्हणून ओळखले जातात. या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न आपण मुद्दाम ठेवला आहे पहा, ज्वाला गुट्टा. तर ज्वाला गुट्टा ह्या खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता, म्हणून आपण हा प्रश्न तुमच्यासाठी राखीव ठेवलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून द्या, मी आपल्याला असंही या प्रश्नाचं उत्तर सांगणार आहे कमेंटमध्येच. तर ज्वाला गुट्टा ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत आणि भारताची सुपर मॉम ज्या आहेत त्या मेरी कॉम आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13वा आहे, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले होते? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, एक प्रकारे हे उद्गार आहे, डबल कोट्समध्ये आपण त्याला घेऊ शकतो. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल हे वाक्य कोणाचं होतं? आणि हे जे वाक्य आहे हे पर्याय क्रमांक 3 तर महात्मा गांधी यांचं होतं. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मुंबईत प्रसिद्ध होणाऱ्या कोणत्या मराठी व्यंगचित्र साप्ताहिकाचे संपादक होते? या ठिकाणी सुद्धा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण 20 प्रश्न घेते आहेत त्यापैकी 16 ते 17 प्रश्न असे आहेत की जे आपल्याला खूप महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. प्रश्न पहा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मुंबईमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या एका मराठी व्यंगचित्र साप्ताहिकाचे संपादक होते, तर ते कोणतं आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर मार्मिक हे जे आहे हे व्यंगचित्राचं साप्ताहिक होतं आणि त्याचे संपादक जे आहेत हे बाळासाहेब ठाकरे होते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16वा आहे, न्यायालयाच्या कामामध्ये समन्स, समन्स म्हणजे काय? लक्षात ठेवा, समन्स हे जे आहे हे न्यायालयीन कामासाठी वापरलं जातं किंवा त्यामध्ये हा एक शब्द वापरला जातो समन्स पाठविणे किंवा समन्स, तर याचा अर्थ काय होतो? तर समन्स म्हणजे काय, तर न्यायालयामध्ये हजर राहण्यासाठी दिलेला एखादा लेखी आदेश जो असतो किंवा जे एक नोटीस काढली जाते त्याला आपण म्हणतो पहा समन्स. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर काय आहे? न्यायालयामध्ये हजर राहण्यासाठीचा लेखी काढलेला आदेश किंवा त्याला दिलेली नोटीस त्याला न्यायालयाच्या कामकाजामध्ये समन्स असं म्हणतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17वा आहे, महाराष्ट्रातील लोकहितवादी म्हणून खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते? पहा, लोकहितवादी यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे की लोकहितवादी म्हणून कोणाची ओळख आहे? तर लक्षात ठेवा, लोकहितवादी हा शब्द इतिहासासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि लोकहितवादी कोणाला म्हटलं जातं? गोपाळ हरी देशमुख यांना. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, राज्याचा महाधिवक्ता त्याला ॲडव्होकेट जनरल असं म्हटलं जातं, तर यांची नेमणूक खालीलपैकी कोणाद्वारे केली जाते? राज्याचा महाधिवक्ता यांची नेमणूक किंवा यांची निवड कोण करत असतात? जे राज्याचे राज्यपाल असतात तर त्यांच्याकडे हे अधिकार असतात की महाराष्ट्र राज्याचा महाधिवक्ता नेमून ठेवण्याचे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, भारतातील एकमेव नॅशनल ब्रेन रिसर्च सेंटर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, भारतातील एकमेव असणारं NBRC, NBRC याचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, नॅशनल ब्रेन रिसर्च सेंटर हे खालीलपैकी कोणत्या स्टेटमध्ये म्हणजेच राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर हरियाणा या राज्यामध्ये येतं पहा नॅशनल ब्रेन रिसर्च सेंटर. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, गुलामगिरी हे पुस्तक महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने लिहिलेले आहे? यांच्यावरती मित्रांनो खूप वेळा प्रश्न विचारले जातात. तर गुलामगिरी हे जे पुस्तक आहे हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये आपल्याला महात्मा फुले यांच्याविषयी विचारण्यात आलेले 3 ते 4 प्रश्न कोणकोणते आहेत ते लक्षात ठेवा आणि हे प्रश्न आपण प्रत्येक प्रश्नाच्या संबंधात प्रश्न दिलेले आहेत. सर्वात पहिला प्रश्न की गुलामगिरी हे पुस्तक कोणाचं आहे? तर लक्षात ठेवा, महात्मा फुले यांचं पुस्तक आहे गुलामगिरी. त्यांचं दुसरं एक पुस्तक आहे अजून पहा, शेतकऱ्याचा आसूड. शेतकऱ्याचा आसूड हे देखील त्यांचं पुस्तक आहे. दुसरा प्रश्न विचारला जातो की त्यांनी कोणती संस्था स्थापन केली, तर त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना देखील केलेली आहे. सत्यशोधक समाज यावरती प्रश्न असा विचारला जातो की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, तर महात्मा फुले यांनी केली. कोणत्या ठिकाणी केलेली आहे? पुणे या ठिकाणी केली आहे. वर्ष आहे 1873. TCS ज्यावेळेस आपल्याला प्रश्न विचारते त्यावेळेस हे जे वर्ष आहे 1873 वर्ष हे खूप महत्त्वाचं वर्ष आहे, कारण याच प्रश्नावरती किंवा या वर्षावरती आपल्याला 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये मागील विचारण्यात आले होते आणि 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून आपण नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी जशाच तशी जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.